पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारण ते तमाशाचं फड झालेलं महाराष्ट्राचं राजकारण. आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघितल्यानंतर मला एक किस्सा आठवला, एक गोष्ट आठवली. एक गोष्ट सांगतो, त्याच्यानंतर आपण आपल्या मेन मुद्द्यावरती येऊ. एक गाव असतं, एका गावामध्ये एका बाजूला मुसलमानांची गल्ली, एका बाजूला हिंदूंची गल्ली, दोन्हीच्या मध्ये गटार असते. हिंद मुसलमानाच्या गल्लीच्या बाजूला एक मस्जिद असतं, त्याच्या बाजूला एक फकीर आपल्या मस्त मजेमध्ये बसलेले असतात. इकडे एक मंदिर असतं, मंदिराच्या बाजूला साधू आपल्या ध्यान करत बसलेले असतात. तेवढ्यातच मुसलमानाच्या गल्लीमधून एक डुक्कर पळत येतो आणि हिंदूच्या गल्लीमधून एक डुक्कर पळत येतो. गटरीमध्ये उतरतात, मस्त मजा करत असतात, खेळत असतात, खात बीत बागडत असतात. तेवढ्यातच हिंदूंच्या पोरांची शाळा सुटते, ते येतात इकडून, तिकडून मुसलमानांच्या पोरांची मदरसा शाळा जे असेल ते सुटलेली ते येतात. मग हे पोरं म्हणतात की अरे आपल्या डुकराला हा डुक्कर मारतोय. मग हे चार दगडं उचलतात आणि त्याला मारतात. मग तिकडच्या पोरांना राग येतो की अरे हे आपल्या डुकराला मारतायत. मग तेही चार दगडं उचलतात, ह्या डुकराला मारतात. मग त्याच्यामध्ये हे दगडं कसं काय मारले म्हणून इकडचे पोरं गटरीमध्ये उतरून त्या डुकराला मारायला जातात. मग तिकडचे चार पोरं आल्यानंतर इकडचे चार पोरं येतात, मग हाणामाऱ्या करतात. त्याच्यामध्ये डुक्कर खेळत होते आणि डुक्कर जातात पळून. मग ह्या चार पोराला बघून बाकीचे आठ येतात, इकडचे सोळा येतात, मग इकडचे सोळा येतात. हे सगळं गदारोळ एक दीड तास चालत असतं. मग गावातले लोक कामं वगैरे शेताकडून झाल्यानंतर येत असतात. मग हे बघून त्यांना वाटतं की अरे आपल्या पोरांना हे लोकं मारतायत. मग इकडचे हिंदूचे लोकं गटरीत उतरतात, ते हाणामाऱ्या करतात. तिकडून मुसलमानाचे लोकं उतरतात, ते हाणामाऱ्या करतात. असं तास दोन तास अंधाधुंद भांडण चालू असतं. कोण कुणाला कशासाठी मारतंय तेच कळत नाही. सगळे गटरीमध्ये एकदम लोळून घाण झालेले असतात. तेवढ्यात दमून भागून एक पोरगा उठतो की अहो महाराज, हिंदूच्या महाराजांना म्हणतो की तुम्ही या, आपल्या लोकांना हे मारत आहे. तेवढ्या तिकडचा एक माणूस म्हणतो की फकीरजी आप आइए, हमारे लोगों को हे मार रहे. ते फकीर आणि ते साधू जोरजोरात हसतात आणि ते सर्व हे सीन बघितलेलं असतात. ते म्हणतात की डुकराच्या भांडणामध्ये तुम्ही डुकरापेक्षा वरचे झालात. तर ह्या गोष्टीतून एकच तात्पर्य आहे की सकाळी उठल्यानंतर एक राजकारणी कोणतरी येतो, काहीतरी स्टेटमेंट देतो आणि पूर्ण दिवस राजकारण सगळं रंगलेलं असतं. न्यूज चॅनल, लोक, जाती पाती, धर्म, सगळे लोक एकमेकांच्या बाबतीत बोलत असतात. आणि अशामध्ये ह्या देशाचे अकरा वर्ष गेलेले आहेत. ह्या देशामध्ये गेल्या अकरा वर्षाच्या पाठीमागं म्हणजे दोन हजार चौदा साली हे सरकार निवडून आलं होतं. स्किल इंडिया, स्टार्टअप इंडिया, फलाना इंडिया, ढिमकाना इंडिया आणि हिंदू धर्मरक्षणाच्या नावाने. मग माझा साधा प्रश्न आहे, किती इंडिया ह्याच्यातले जे तुम्ही स्कीम चालू केलेली होती, किती ह्याच्यामधले सक्सेसफुल झालेले आहेत? शंभर शहरं तुम्ही वर्षाला स्मार्ट बनवणार होता, त्याच्यातले किती शहरं स्मार्ट झालेले आहेत? दोन गावं तुम्ही स्मार्ट बनवणार होता, त्याच्यातले किती गावं झालेले आहेत? त्याच्यासोबतच तुम्ही शेतकऱ्याला एम एस पी देणार होता, ते एम एस पी किती शेतकऱ्याला दिला तुम्ही? दोन करोड रोजगार देणार होता, ते दोन करोड रोजगार कुठं आहेत?
आणि त्याच्यानंतर धर्म आला. गेल्या दहा वर्षाच्या अकरा वर्षाच्या पाठीमागं आपण समजून चालू की शंभर टक्के हिंदू धर्म खतरेमध्ये होता. तर अकरा वर्षानंतर शंभर टक्के तुमचं सरकार आहे. दोन वेळेस तर अपोजिशन पार्टी नव्हती, भरभरून तुम्हाला लोकांनी बहुमत दिलेलं होतं. त्या दहा वर्षामध्ये किती टक्के आपला धर्म सेक्युअर झाला, किती टक्के लोकांना तुम्ही सेफ अँड सेक्युअर केलं? काहीतरी आकडा, काहीतरी ग्राफ असेल, दहा वर्षामध्ये थोडंफार तर स्केच वर गेलं असेल, त्याचं काहीतरी आकडे येऊ द्या. साधे साधे प्रश्न आहेत माझे. ह्या देशामध्ये पासष्ट टक्के शेतकरी आहेत. ते पासष्ट टक्के शेतकऱ्याला गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही योग्य भाव दिलेला नाही, त्याच्यामुळं तासाला दोन शेतकरी मरत आहेत. आणि त्या शेतकऱ्याची संख्या जर बघितला तर ह्या देशामध्ये पासष्ट टक्के शेतकरीमधले जे पंच्याण्णव टक्के शेतकरी सगळे हिंदू आहेत, उरले दोन चार पाच टक्के मुसलमान असतील. मग त्या पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यासाठी तुम्ही काय केलात? जे हिंदू आहेत त्यांना योग्य भाव दिलात, त्यांना योग्य अवजारे मोफत दिलात, त्यांना सबसिड्याज दिलात, काय दिलात? त्याच्यासोबतच ह्या देशामध्ये तासाला चार पाच बेरोजगार पोरं आत्महत्या करत आहेत, त्यातही ऐंशी नव्वद टक्के हिंदूचे पोरं असतील. मग त्या पोरांसाठी तुम्ही काय केलात? ह्या देशामध्ये छत्तीस टक्के लोक गरिबी रेषेच्या खाली गेलेले आहेत आणि ऐंशी करोड लोकांना पाच किलो राशनवरती यावं लागले. त्याच्यात अप्रॉक्सिमेटली ऐंशी टक्के लोक हिंदू असतील. मग त्याच्यासाठी तुम्ही काय केलात? मग ह्या सगळ्याच्या मध्ये माझा एक साधा प्रश्न आहे, तुमच्या नजरेमध्ये, सरकारच्या नजरेमध्ये ह्या देशामध्ये नेमकं हिंदू कोण आहे आणि तुम्ही कोणासाठी काम करताय? की हम दो हमारे दोर चालू आहे. गेल्या अकरा वर्षापासून गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार आहे आणि ह्या अकरा वर्षामध्ये तुम्ही तेच अपोजिशनच्या लोकांना जर शिवीगाळ करून, त्याच नेहरूला, त्याच राहुल गांधीला जर बदनाम करून करून जर तुम्ही अजूनही दिवस काढणार असाल, त्याच बारा टक्के लोकांची जर भीती दाखवून तुम्ही अजूनही दिवस काढणार असाल तर अजून किती दिवस चालणार? आणि हे या लोकांना कळालेलं आहे. ह्या गोष्टी खूप दिवस चालणार नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे आज घडत आहे, जे तमाशाचं फड चालू आहे, मी सुरुवातीला बोललो होतो, ते तमाशाचं फड म्हणजे आज बीडची घटना. मस्साजोगमध्ये संतोष देशमुखांचा खून झालेला आहे. त्यांना खून म्हणता येणार नाही, अक्षरशः त्रास देऊन देऊन मारलेला आहे. मग ती गोष्ट अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, त्यांना कोण मारलेला आहे, त्यांचा आका कोण आहे, त्या आकाचा आका कोण आहे, त्या आकाला सांभाळणारा कोण आहे, हे सगळं माहीत असताना पोलीस प्रशासन हातावर हात ठेवून आपलं निवांत चालू आहे. त्यांना अजूनही आरोपी भेटत नाहीत, अजूनही ते गुन्हे दाखल करत नाहीत. माझ्या एका इंटेलिजन्सच्या अशाच पोलीस प्रशासनासोबत काम करणाऱ्या मित्राला मी एकदा विचारलं तर आरोप्यांना पकडण्यासाठी पोलिसाकडे यंत्रणा काय आहे? तर त्यावेळेस त्या मित्रानं मला सांगितलं होतं की भारत देशामध्ये पोलीस यंत्रणा किंवा इंटेलिजन्स ब्युरो एवढी स्ट्रॉंग झालेली आहे की एखाद्या व्यक्तीची जर माहिती काढायचं जर ठरवलं तर त्यांना एवढंसुद्धा माहीत असतं की कुठला माणूस कुठल्या कलरची चड्डी घातलेला आहे. इथंपर्यंत यांच्याकडे डेटा असतो. मग एका मराठवाड्यामधील साधारण जिल्ह्यातले चार छपरी पोरं आणि त्यांचा आकार जे इंटरनेटवरून व्हिडिओ कॉल करून त्यांच्याकडून इन्स्ट्रक्शन घेत होते, कसं मारायचं आहे, किती मारायचं आहे, काय करायचं आहे, सगळं व्हिडिओ कॉल चालू होते. एवढा सगळा डेटा असताना जर तुम्हाला ते आरोपी भेटत नसतील, हां भेटत नसतील का शोधायची इच्छा नाही, हा खूप वेगळे दोन मुद्दे आहेत. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आणि एवढ्या सगळ्या एव्हिडन्स असताना सुद्धा तुम्ही जर ॲक्शन घेत नसाल तर मग ह्याच्यामध्ये बोलण्यासारखं काय राहिलेलं नाही. कारण त्या धनंजय मुंडेला मुख्यमंत्री करा, वाल्मिक कराडला गृहमंत्री करा आणि महाराष्ट्र राज्याचा होऊन जाऊ द्या तमाशा एकदाच. त्याच्यासोबतच आपण परभणीमध्ये जाऊ. एक माते फिरू येतो, माते फिरू येऊन संविधानाचीच विटंबना करतो, संविधानाची विटंबना करून तो निघून जातो. त्याच्यामध्ये हजारो पोरांना स प्रशासनाकडून मारलं जातं. एक सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या पोराला जेलमध्ये घेऊन जातात, त्याला रात्रभर मारून त्याचा जीव घेतात, त्याच्यावरही अजून इन्व्हेस्टिगेशन नाही. मग हे सरकार नेमकं करायचं काय प्रयत्न करतंय? तर करायचं हेच प्रयत्न करते की तुम्हाला फक्त आणि फक्त या तमाशामध्ये शिट्ट्या मारो मारो तुम्ही बघायचं, एन्जॉय करायचं आणि ह्याच्यामध्ये पाच वर्ष जाणार आहेत, जसं गेले दहा वर्ष गेलेले आहेत. ह्या देशाची जी डी पी काय चाललेलं आहे तुम्हाला माहीत नाही, ह्या देशाचा रुपया किती खाली पडला तुम्हाला माहीत नाही, हे देश किती गरिबी रेषेच्या खाली गेलं तुम्हाला त्याच्याशी काहीच देणे घेणे नाही, ह्या देशाची रेप्युटेशन इंटरनॅशनल मार्केटमध्ये किती खाली गेली त्याच्याशी तुम्हाला काहीच देणे घेणे नाही. मग मस्त मजेमध्ये ज्याप्रमाणे जर्मनी दुसऱ्या वर्ल्ड वॉरच्या वेळेस त्या हिटलरच्या नादाला लागून पूर्ण गुडघ्यावरती आला होता, आपण आता गुडघ्याच्या खाली गेलेले आहोत. मग हा देशातला आता तमाशा तुम्ही एन्जॉय करणार आहात की तमाशामधून बाहेर येऊन तुमच्या हक्कासाठी तुम्ही दिलेल्या टॅक्सच्या पैशाच्या मोबदल्यामध्ये सवाल विचारणार आहात? शेतकरी राजा आहोत, पासष्ट टक्के तुम्ही ह्या देशाचे भागीदार आहात. तुम्ही ह्या सरकारला जाब कधी विचारणार? कारण तुम्ही जी एस टी देता, तुम्ही सगळे टॅक्सेस देता, तुम्ही एवढ्या महागाईवर टॅक्स देता, तर तुम्हाला विचारायचा अधिकार आहे की आमच्या मालाला भाव का नाही? माझ्या माता भगिनी ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो, आज तुम्हालासुद्धा विचारायची वेळ आली. कुठलीच जात आणि कुठलाच धर्म धोक्यामध्ये नाही. जर धोक्यात असता तर पाच हजार वर्षामध्ये हा देश कित्येक वेळा मुसलमान झाला असता, कित्येक वेळा हिंदू झाला असता, कित्येक वेळा जैन झाला असता, कित्येक वेळा बुद्ध झाला असता, कित्येक वेळा शीख झाला असता, कित्येक वेळा चार्वाक झाला असता. तर गेल्या पाच हजार वर्षापासून ह्या देशामध्ये पाच ते सहा धर्म आपापलं स्वतःचं अस्तित्व तयार केले आणि ज्याच्या त्याच्या रस्त्यावरती आहेत. कुठलाच धर्म कुठल्याच धर्मामुळं अजिबात धोक्यामध्ये येत नाही, फक्त आणि फक्त त्यांच्या खुर्च्या धोक्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचे डोके बधीर झालेले आहेत आणि तुमचे तुम्हाला मानसिक गुलाम बनवलेलं आहे. ह्या गुलामीमधून बाहेर यायचं आहे की ह्याच्यामध्येच एन्जॉय करायचं आहे, विषय तुमचा आहे. माझं काम फक्त उठवून हलवून जागा करायचं आहे, कारण माझा महाराष्ट्र झोपलेला आहे. चला, धन्यवाद.